धुळ्यात मुंबई-आग्रा महामार्गावरील चाळीसगाव चौफुली परिसरात निकृष्ट गटार कामावरून एमआयएमचे आंदोलन. धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील चाळीसगाव चौफुली परिसरात सुरू असलेल्या गटारीच्या कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात असल्याचा आरोप करत एमआयएम पक्षाने आंदोलन केले. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुरू असलेले काम बंद पाडून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विरोधात जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन सुरू केले. एमआयएम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आरोपानुसार गटारीच्या कामामध्ये लोखंडी सळ्याऐवजी प्लास्टिक आणि काचमिश्रित सळ्यांचा वापर केला जात आहे. यामुळे कामाची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट असून भविष्यात समस्या निर्माण होऊ शकतात, असे पक्षाचे म्हणणे आहे. एमआयएम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपा नाईक यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी एनएचएआय कंपनी विरोधात आक्रमक भूमिका घेत घोषणाबाजी केली. घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस प्रशासन ही घटनास्थळी दाखल झाले होते. या संपूर्ण कामाची सखोल चौकशी करून त्यात सुधारणा करण्याची मागणी एमआयएम पक्षाने केली आहे. निकृष्ट कामामुळे जनतेच्या पैशाचा अपव्यय होत असून याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे, असे आंदोलकांचे म्हणणे आहे. यावेळी एमआयएम पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज हायवेला जात असताना एन एच आयचं आम्ही एक गटारीचं भूमी गटारीचं काम बघितलं, निकृष्ट दर्जाचं. आणि ही सळई तुम्हाला मी आम्ही माध्यमांना दाखवत आहोत की ही काच आणि प्लॅस्टिक मिश्रित ही सळई इथं वापरण्यात आलेली आहे. आम्ही इथे स्पॉटवर आलो असताना इथे काम चालू होतं. आम्ही सांगितलं की तुमच्या ठेकेदाराला किंवा अभियंताला इथपर्यंत बोलवा आणि आम्हाला पूर्ण त्यांच्याकडनं माहिती मिळवा मिळवायची आहे की तुम्ही हे असं काम का करताय. तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं आल्याबरोबर की आमच्याकडे असा जी आर आहे. म्हटलं ठीक आहे, आम्हाला तुम्ही जी आर दाखवा. तर ते आम्हाला काही बोलायचे आहेत, आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तर द्यायचे आहेत, ते पळून गेलेले आहे. प्रशासनाला आम्ही पाच दिवसापूर्वी कलेक्टर मॅडमला एक निवेदन दिलेलं होतं की या कामासंदर्भात तुम्ही चौकशी लावावी. कलेक्टर मॅडमने काहीही काम केलेलं नाहीये आणि इथे लोकांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न हे एन एच I वाले, हे अभियंता लोक करत आहेत. आज आमची एम I एमची टीम इथे रस्ता रोको सर्व्हिस रोडला आम्ही करत आहोत. अर्ध्या तासामध्ये जर इथं अभियंता आला नाही, आम्हाला आमच्या समाधानकारक उत्तर दिला नाही, तर आम्ही नॅशनल हायवे बंद करणार आहोत. हे तुम्हाला आम्ही माध्यमांना सांगत आहोत. आम्हाला जोपर्यंत याची चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही आज आमचं आंदोलन सुरू ठेवणार आहोत.